जयसिंगपूरचे तलाठी प्रशांत काळे यांना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य तलाठी संघाच्या हातकणंगले तालुका शाखेनं एकदिवसीय सामूहिक रजा आंदोलन केलं. हातकणंगले तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांना याबाबतचं निवेदन देण्यात आलंय.
शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर इथले तलाठी प्रशांत काळे यांना काठीनं मारहाण करत तुला कापून टाकतो अशी धमकी राजेश शिंदे या व्यक्तीनं दिली होती. या घटनेच्या निषेधार्थ राज्य तलाठी संघाच्या हातकणंगले तालुका शाखेच्या वतीनं सर्व तलाठी आणि मंडल अधिकाऱ्यांनी तालुका अध्यक्षा जानकी मिराशी यांच्या नेतृत्वाखाली हातकणंगले तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांना निवेदन देण्यात आलं. कर्मचाऱ्यांनी एक दिवसीय सामुदायिक रजा आंदोलन केलं. Kolhapur सारख्या पुरोगामी जिल्ह्यामध्ये घडलेली ही घटना निंदनीय आहे. काही महिन्यांपूर्वी हिंगोली जिल्ह्यामध्ये तलाठी संतोष पवार यांची कार्यालयातच हत्या झाली होती. त्यातच जयसिंगपूर इथल्या घटनेनं तलाठ्यांचं शासकीय कर्मचाऱ्यांचं खच्चीकरण होतंय. संबंधितांची चौकशी करून कडक कारवाई होण्यासाठी पोलिसांना सूचना द्याव्यात. तसंच ग्राम महसूल अधिकारी आणि नागरिकांमध्ये 21,000 उत्पन्न दाखल्यासाठी संघर्ष होतोय. त्यामुळे तलाठी यांच्याकडून उत्पन्न दाखल्याऐवजी लाभार्थींचं स्वयंघोषणापत्र ग्राह्य मानण्यात यावं या मागणीचं निवेदन तहसीलदारांना देण्यात आलं. यावेळी संघटनेचे सचिव प्रमोद पाटील यांच्यासह तालुक्यातील तलाठी आणि मंडल अधिकारी उपस्थित होते.